वाढदिवसाच्या बॅनरवर फोटो का टाकला नाही म्हणून जबर मारहाण करून पाय फ्रॅक्चर केल्याची घटना घडली आहे. पैठण तालुक्यातील बिडकीन शहरात वाढदिवसाच्या बॅनरवर माझा फोटो का टाकला नाही असा जाब विचारत एकाला बेदम मारहाण करून पाय फ्रॅक्चर केल्याची घटना बुधवारी बिडकीन DMIC परिसरात घडली आहे. विकास संजय शिंदे, राहणार कल्याणनगर, बिडकीन असे जखमीचे नाव असून सचिन संजय जाधव, विजय जगदणे अशी आरोपींची नावे आहेत. बिडकीन पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत विकास शिंदे यांनी म्हटलं आहे की, वरील दोघांनी वाढदिवसाचे बॅनर लावल्याचे कारण सांगून मला मोटरसायकलवरून DMIC परिसरात नेले. त्या ठिकाणच्या शिवनाई रस्त्यावर असलेल्या चिंचेच्या झाडाजवळ खाली उतरवून वाढदिवसाच्या बॅनरवर आमचा फोटो का टाकला नाही असा जाब विचारून शिवीगाळ करत लाकडी काठ्याने पायावर जबर मारहाण करून तोच पाय फ्रॅक्चर केला. संजय शिंदे यांनी फिर्याद दिली असून भारतीय दंडसंहिता कलम 118, 352, 351, 3 BNS प्रमाणे या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक निलेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सहाय्यक उपनिरीक्षक अशोक सोकटकर आणि पोलीस कॉन्स्टेबल संदीप धणेदर हे करत आहेत.